माहीत नाही राजकारण पिंड म्हणजे काय असतं. म्हणजे मी MIDC मध्ये जाऊन बसलो तर राजकारणाचं पिंड आहे का? माझ्यावर जर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर राजकारणाचा पिंड असतो का? माझ्यावर जर एखाद्या घोटाळ्याचे आरोप झाले तर राजकारणाचा पिंड असतो का? की माझ्या घरामध्ये आमदार खासदार असे कोणी परंपरा असली तर राजकारणाचा पिंड असतो का? की माझी परदेशात कंपनी असेल आणि मग मी समाजकारणात आलो तर त्याला राजकारणाचं पिंड म्हणतात का? मला याचं उत्तरच माहीत नाही. त्यामुळे दादा असं का म्हणतात याचं उत्तर मला माहीत नाही. म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी एक जबाबदारी दिल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, युवकांचे, महाराष्ट्राचे प्रश्न हिरहिरीने मांडत असताना पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळत असेल तरी सुद्धा जर अशी काही टिप्पणी होत असेल तर मग कदाचित ही आमची चूक आहे की आमच्या घरात कुठलीही परंपरा नाही आणि तरी आम्ही राजकारणात येण्याची स्वप्न बघतो. ही आमची चूक आहे का? आमच्यासारख्या मध्यमवर्गीय माणसाची राजकारणात येणं ही चूक आहे का मग? की मग प्रस्थापित नेत्यांनी असा थेट आमच्यावर आरोप करावा की यांचा राजकारणाचा पिंड नाही. नाही येत ना आमच्याकडे. आम्ही सर्वसामान्य शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातले आहोत, तर मग काय आम्ही स्वप्न बघायची नाहीत काही? हा साधा प्रश्न आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की संसदरत्न मिळणं यांचं वक्तृत्व चांगलं आहे, त्यामुळे चांगलं काम केलंय म्हणून संसदरत्न दिला जात नाही, म्हणजे दिला गेला नाही.
असं कोण म्हणालं? असं कोण कधी म्हणाले?
दादाच म्हणाले आत्ता परवा दिवशी.
नाही, एवढ्या मोठ्या नेत्याचा अभ्यास नक्की चांगला असेल हो. त्यामुळे संसदरत्न पुरस्कार बेसिकली हा देत असताना यामध्ये संसदेचे जे पार्लमेंटरी मिनिस्टर आहेत ते त्या बॉडीवर असतात आणि माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेब यांच्या संकल्पनेतून ही गोष्ट समोर आलेली आहे. आणि संसदरत्न पुरस्कार हा तुमच्या केवळ वक्तृत्वासाठी नसतो, हा तुमच्या ओव्हरऑल पार्लमेंटरी परफॉर्मन्स विषयी असतो. आणि त्यामुळे मला वाटतं की या विधानाकडे मी जास्त महत्त्वाने बघत नाही, कारण स्वतः आदरणीय दादा हे दिल्लीत रमलेच नाहीत हे दादा अनेकदा त्या भाषणामध्ये सांगतात आणि त्यामुळे त्यांना त्या संदर्भातलं कदाचित जो फीड असेल तो तेवढा नीट मिळाला नसेल म्हणून असं विधान त्यांनी केलं असेल.